चल. अरे चल आयला तुला बी ना आता सवयच नाही राहिली वजनाची. हा तुला काय मामीने काही काम नाही करू दिलं काय?
बॅगेचा तोल लागला नाही हो, असं कसं.
ये बस चल, कुठं बस, इकडे बस थोडस. दादा
हो आले काय?
हा आलो ना,
बरं झालं.
बस बस बस.
बाई कस काय झालं शिक्षण मग?
चांगलं झालं, झालं व्यवस्थित, छान.
हा मार्क चांगले पडले ना मग?
हो.
अहो दादा आताची परीक्षा दिली, अभ्यास चांगला करेल तिना, रिझल्ट येईल ना आता.
हा. नाही मला गॅरंटी शंभर टक्के पास होणार ते.
हा अहो रात्रात अभ्यास करायची, तिला दोन वाजता जरी फोन केला ना तरी काय करते, अभ्यास करते.
हम्म. आले
म्हणजे असा अभ्यास झाला.
आणि मी खर्चाला कमी नाही केलं इकडून. जेव्हा म्हणलं ना तेव्हा पैसे फोन पे मारून द्या तुम्ही.
हम्म. हा तुम्ही टाकायचे, मी बी टाकायचो.
हा आपल्याला शिक्षण महत्वाचं होतं.
मग काहीतरी.
शिक्षण आणि या बाई शिक्षण झालं ना तर गावात ना म्हणजे शिरपतराव दिसून.
हम्म. अहो इंजिनियर बनणार आहे काय साधं आहे का?
हा गावात आहे ना, हा त्या गावात शिरपतराव असून इंजिनियर होणार
हा हम्म. मग मग गावात म्हणजे चार खेड्यात नाव निघेल, चार खेड्यात आपलं.
खेड्यात.
हा मग
हा शिक्षणाचं जरा महत्व आहे ना, पण तिनं जो तो नियम निवडला ना तो एकदम नंबर एकचा.
हा हो. आणि तू घाबरू नको, तुला अजूनही पुढची डिग्री म्हणली ना तरी दादाचा बी सपोर्ट आहे, माझाही सपोर्ट आहे, तुला काहीच काही पुढे देणार नाही.
हा हा तू किती किती खर्च कर, आम्ही बऱ्या तयारी, पण आमचं नाव वाढवायचं.
हा मग आम्ही हाताने करू इकडं का हो दादा, आपण हाताने करू.
हा
हा तुला टेन्शन नाही.
पण नाव आहे ना, आमची नाव काढायला न्यायची.
मग
तो आमचं नाव जेवढं मोठं होईल तेवढं आम्हाला अभिमान आहे.
हा आणि ह्या बाय नोकरी करायची नाही, आपण स्वतःचा व्यवसाय करू. इंजिनिअरिंग म्हणजे का सोपं आहे का?
वा
हा सिव्हिल इंजिनिअरिंग करते भरते, असं तसं नाही आहे.
मग
आज उद्या दादा उद्या चालून ती मोठमोठ्या बिल्डिंग बांधणार आहे. हा सोपं नाही ते,
ती परदेशात सुद्धा जाऊ शकते.
जायलाच ती.
शिक्षण आहे, शिक्षणामुळे काय आहे,
हा मग हा
खरंच
परदेशात नाही ती विमानानं प्रवास करू शकते.
मग
खरंच बाबा, मला तुमच्यासारखे सासरे भेटले ना, मी खूप नशीबवान आहे.
आपला सपोर्ट आहे त्याला. हा आणि आम्हाला तुझ्यासारखी सून भेटली, मी माझं भाग्य उजाडलं.
अ? अरे काय आलं?
मग काय झालं? उलटा
ऐक,
खाली काय पडलं का? बरोबर
कर कर कर, काढ काढ. हा
सून बाई
काय हो राहील तुला?
चक्कर येते,
चक्कर येते? चक्कर येते का? उलटी झाली का आता? बस आता बस.
उलटीसारखं
हे तुला का मग उलटा होत?
माहित नाही ते चहा पिला ना.
चहा ना काय आलं? चहा ना का? चहा तर सगळेच प्याते.
अं, काय माहिती.
बरं या उलटा तुला ए बाई तुला आदत झालं का? कधी कधी होत होत
नाही, तिकडं पण झालं मला दोन दिवस उलट्या झाल्या कंटिन्यू.
नाही, उलटे वेगळेच हो दादा.
समा कुठंतरी आपलं नाक खाली होऊन राहिले.
हा
म्हणजे?
राहिले तर आवड काम झालं.
तुला खपत मला नाही खपणार, मला बिलकुल खपणार.
मला कसं काय खपत आहे? मी बी तुमचाच पोरगा आहे, असं थोडीच आहे.
अहो तसं काही नाही आहे. कसं काय बोलताय तुम्ही?
तसं काही नाही म्हणजे असं कसं काय काही नाही.
काय बोलताय तुम्ही बाबा?
हम्म.
तुला जाऊन देतो ते लय माझ्या मोठं स्वप्न होतं.
हा गेलं स्वप्न सगळं चकना चोर झाले.
स्वप्न चकाचूर झालं, चकाचूर.
अहो असं नका बोलू, मी असं काही नाही केलंय.
हा नाही तुला कोरड्या उलट्या होत्याच कस काय?
हो काही खाल्लं खाण्या खाण्यात आलं असेल, माहित नाही काय.
हा दादा त्या मामीला फोन करा तुम्ही.
इना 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 तिकडे चोरून खाल्लं काहीतरी, चोरून खाल्लं तुझ्या एरिया, तुझ्या तुझ्या एरियात तिने चोरून खाल्लं, चोरून.
नाही चो हा चोरून काही बी खाऊ, मला बाकीचं माहिती नाही, याला घरात घ्यायचं नाही. सासूबाईला बोला पहिले. हा आपण तिकडे शिक्षणाला पाठवले, कोणतं शिक्षण देऊ ठेवलं सासूबाईना?
मी नाही असं केलंय काही.
हा नाही कोरड्या उलट्या म्हणजे काय मजाक समजते का काय?
अहो होतात ना माणसाला नॉर्मली उलट्या.
हॅलो येईन भाई, याच्या कथा पण शिक्षणाला नेलती का तिकडं? हा
हा जसे असेल तसे या म्हणा.
म्हणजे तुम्ही हे शिक्षण दिलं का पुरीला तिकडे ठेवून? वा रे वा, जसं आता तसे तुम्ही जेवत हातवाला इकडे या लगेच इड.
हा
ते सांगू नका पोर आम्हाला शिक्षणाला पाठवली होती, आम्ही उद्या करायला होती पाठेल, उद्या करायचं असते ना इकडे मा पोरे भक्कम होता. आम्ही तुम्ही विश्वास टाकला, तुम्ही विश्वासघात केला आमचा.
म्हणे कोर्स पुरावा द्या म्हणे, हा कोर्स करून आली का?
हा तो कोर्स जर टाकला ना, हा कोर्स केला का तुम्ही लगेच या इकडं.
असं नाही काय केलंय.
हा लगेच चंद्र सूर्य जाईत लगेच इकडं.
तसं घरात नाही घेणार म्हणा.
तशी महाभारतीला गाडीत घेऊ शकत नाही.
हा
अहो
तोंड पडेल तोंड.
लवकर या, लवकर या. केला तिच्याला फोन. हे काय टाकायला जायचं नाटकं लापायचं?
हा ते काय माझ्याकडं?
हा वा रे वा, मी नाही त्यातली कडी लावा आतली.
हा मग
म्हणजे तुला शिक्षणाला याच्या करता पाठवलं का आम्ही?
अहो अहो बाबा असं नाहीये काहीच.
नाही ना, आम्ही कुठं काय म्हणत आहे.
आवाज नाही का तिचा, पाहिलं का?
हा आले तेव्हा किती आवाज बोलायची वर तोंड करून.
हळूहळू बोल राहिली.
हा
दादा आलो मी, तिच्या आई अवसर तिला घरात घ्यायचं नाही.
हा नाही नाही, मी नाही करत का.
असं नका ना करू.
हा अजिबात घरात घुसाय नाही. गेली तांगड्या तुडील तांगड्या.
नाही नाही, तू तू थांब ना, तू थांब ना इकडे.
नाही आलो मी, नाही यायला टाइम लागल दादा, कर बस जवळ.
नाही तू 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 नाही नाही, काय नाही काय नाही, लगेच येते पटकन.
अहो, मला लय काम आहे. हा अय, चालेल येऊ दे, थांबवतो मग मी.
नाही नाही, तू थांब, तू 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 थांब.
हं?
थांबा ना, मी नाही असं काय केलंय, थांबा ना.
तसं नाही केलं केलंय तसं नाही काय केलं, असं असं वाटतं ना त्या गळा दाबून टाकावा. हो नडीचा घोट घ्यावा हिच्यावाल्या. हा
यायला काय न्याय राहिला नाही न्याय.
मग मग वा रे वा, चांगला कोर्स केला तू, आम्हाला चांगलं दाखवलं कोर्स.
भया काय झालं?
या मामी, हा या या,
तासभर बी झाला नाही पोरीला यायला इकडं. हा?
ये ना
बरं आमचं गाव लांब नाही म्हणून
हा बसा.
हा हा तुमचा देखणे
लगेच धावत पळत आलो आम्ही.
हा
बीते उठवाय ना.
काय झालं बाई?
नाव कमावलं, नाव माझं जावायचं नाव कमावलं.
काय? हा मग नाव कमवलं, एवढे शिक्षण भारी केलं, नावच
मग
वा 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 वा, काय सुंदर
कमवलं ना मग. मग
मग
शिक्षण केले बाई तुमच्या सपोर्टाचं शिक्षणला.
मग आता तुम्ही सपोर्ट करा पाठवली होती ना.
असं असं शिक्षण, असं शिक्षण.
असं शिक्षण म्हणजे
हो वा वा वा,
हा लय भारी शिकवलं तुम्ही.
कसं शिक्षण? मग आता तुम्ही तुम्हीच पाठवली होती ना शिक्षणाला इंजिनियरच्या परीक्षा दिली.
मी इंजिनियरच्या शिक्षणाला पाठवली होती, तू कोरड्या उलट्या शिक्षणाला होती पाठवली.
काय
कोरड्या उलट्या हो राहिल्या, कोरड्या उलट्या आल्या आल्या
मग काय झालं त्याचं? मग काय झालं?
असं चालू आहे.
याच्या कथा पाठवलं होतं का तुमच्याकडे शिक्षणाला?
मग
ओ तोंड सांभाळून बोला.
हा हा
काय बोला ते माय पोरीला? उलट्या झाल्या म्हणजे काय झालं?
काय बोला,
उलटा झाला म्हणजे
मग काय झालं? हा काय म्हणायचं काय?
उलटी करून आलं पाहिजे, उलटी करून.
हा
ओ जावई, काय जिभेला हाड आहे का नाही तुमच्या?
हा जिबीला हाड आहे का नाही?
येईन बाई, येईन बाई, तिना कुठेतरी
हा
मग
शान खाले शान.
ओ काय बोला त्या माय पोरीला?
उलटा कसं काय करती पोर, उलटा कसं काय करती?
म्हणजे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं?
हा
काय आहे का नाही तुम्हाला?
मामी लय टाईट नका भाऊ.
हा हा हा
हा धावू नका अशा.
मग तुमचा बाप काही बी बोला, छान खाल्लं म्हणजे काय?
मग
काय छान खाल्लं?
बरोबर आहे, मग मा बापाने काय चुकीचं केलं?
हा काय चुकीचं केलं म्हणजे?
हम्म
हा म्हणजे उलट्या झाल्या म्हणजे काय? शेण खाणं म्हणत्या का?
चोर चोर तर चोर वर शिरजोर
मग
कोण चोर?
नाही तुम्ही बरोबर बोलले बरं
तुम्ही.
हा
का दादा, मामीचा सपोर्ट असेल.
हा हा
हा
आमच्यावर संस्कार आहे, शेण नाही खाती तुमच्यासारखे, बोलत नाही.
बरं मला एक सांगा, तुम्ही तुम्ही नेमकं कोणता कोर्स दिला पुरीला?
बरं तुम तुम तुमचं अ अ येईन बाई, या
तोंड सांभाळून बोला का जावई.
हा हम्म
पुन्हा शान खालो तुमच्या सल्ल्यांना खालो तुमच्या इरायत खालो.
या बा पाहुणे, तुम्ही नीट बोला बर का.
नीट बोला, उलटा का होता, उलटा
हा तुमच्या
हा
का होता, उलटा का होय,
लेकीसारखी लेकी
विचार तिला, उलट्या उलट्या काय केलं तिने विचार.
उलटा का केला,
हम्म
उलट्या म्हणजे का बरं?
का उलटा केला?
काय आबर चबर खाल्लं असेल तिने काल, या काल रात्री खायला होतं आबर चबर, मग
हा
काहीच पडलं नाही खाली, खाली काहीच पडलं नाही.
मग
मग होत पित्तासारखं.
हा पिता आता आजोबर पितो
हा कोरड्या उलट्या वात्या, कधी कधी गा प्रवास झाल्यावर उलट्या वात्या.
वा रे वा.
हा आता एवढ्या काही झालं गाडीवर आली तरी
नाही इथून मागं तर नाही झाल्या.
मारे एक अनुभव आहे बघा.
हा हा
इथून मांग. ए बा
जेव्हा तुझ्या तुझ्या जर मला लग्न झालं ना, लग्न झाले होईल ना, तिला पाच सहा महिन्याला उलट्या वाहू लागलं.
हा हा
म्हणून काय हा हा ते आम्हाला पि पिता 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 मग डॉक्टरकडे नेली म्हणे, हिला दिवस जायले पिता नाही म्हणून.
आणि लगेच मी झालो असेल ना, लगेच मी झालो असेल. हा हा म्हणून दादाला माहिती आहे.
हा ना, मग बोलवा डॉक्टर तुमचा, बोलवा डॉक्टर बोलवा मला.
डॉक्टरला म्हणून काय करतं,
दूध का दूध पाणी का पाणी होऊन द्या.
नाही ते एक काम करा, डॉक्टर बिक्टर काय बोलून करा, तो काय करणार करून
नाही नाही डॉक्टर बोलवा, वा तुमच्या गावात डॉक्टर
ही तुमची सोन्याची कार
मग.
बोलवा.
घेऊन जा, सोन्याची कार घेऊन.
हा घेऊन जा,
मी नेणार नाही डॉक्टरला, इडं बोलवा तरच नेन.
आणि आम्ही घरात घेणार नाही, आम्ही घरात घेणार नाही.
हा आधी तर मला डॉक्टरच पाहिजे आता इडं.
डॉक्टरला फोन करेल हे बरं का.
हा नाही तुम्ही जाऊन घेऊन या आणि जा तुम्ही जाऊन
थांबा, नाही येत ना आता मी जातो बरं का.
आणि डॉक्टर
घेऊन या. वा वा
हा हा डॉक्टरला पाठवतो.
हा
हा डॉक्टर घेऊनच येतो आता मी.
आज ना दूध का दूध पाणी का मग पाहते तुमच्या. हा बाई
हा इकडे जागेवर चेक करू आणि
हा हा
माणसं आहे का गदड
असली ना हा
हा हा
आहे? हा तेच
गळा दाबून टाकील गळा.
ते गाळ काय
म्हंटल,
हा हा
झालं काढून दे, काढून.
माणसं आहे का जनावर आहे तुम्ही?
जनावर आहे आम्ही, जनावर.
हा जनावरच आहे.
एवढा खर्च केला, खर्च आम्ही पाण्यावाने पैसा वाटला,
हा कशी बोलायची पा, कशी बोलायची पा.
कशी बोलायची? हा तुम्हाला
हा
पाण्यावाने.
बोलायला जिबी आला हाड आहे का? लाज
मी काय आता
हा पा रडायला लागली, रडायला
वाटत का लाज? तू
रडून
म्हणजे आहे
रडत
दिली ती, रडून दिली ती, रडून दिली ती.
काहीतरी रडून दिली ती.
कर नाही त्याला डर कशाला पाहिजे?
हा
दादा थांबा, आलो मी डॉक्टरला घेऊन येतो,
हा मला माहिती ना माही पोर कशी.
हा
हा तू ये पाहते.
थांबा आलोच.
हा जावई हा
मामी अरे तुरे नका करू, अरे
हा
करील माय.
तुरे नका करू.
अरे तुरे काय माय पोरीवर एवढा संशय घेणार जावई कोण?
हा तू ये, तू ये, आव जाव करू राहिले जरा.
काय गरज पडली मला नाही
हा
हम्म वा रे
करायची आवाज आव.
आमच्या घरात येऊन त्याच्यावर पावर
वा. मग
हा आला मोठा आवाज आवाज
करते.
बारीक केला तिकडं आलं तर दोघीला बारीक करील.
काय हात उगारून पाय रे तू.
हा
आला मोठा जावाई म्हणणारा.
तुला काय कळत का कोणाशी बोलायची काय बोलायची ती?
जावाई जावाई शोभत जावाई शोभतो का?
चुका कर मग चुका करायच्या
हा डायरेक्ट बायकोवर एवढी घाण घाण आरोप.
गाणं आरोप नाहीये.
हा?
खरं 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 ते
काय काय नाही.
मग
खरं.
अहो पोरीची जाते तुमची असती तर तुम्ही काय केली असती?
थांबा, हिला दाखवतो फक्त डॉक्टर येऊ द्या.
हा, येऊ द्या डॉक्टर आणा वा वा डॉक्टर आणा.
हा मग हिला दाखवतो काय ते. हा नाही अशी लाल केली ना हा मग स- पा मग कळल जावंय काय.
हा कोणाची लाल करीत तुम?
दोघी तुम्हाला दोघीला दाखवील मग.
लाल नाही करायचं, काढून द्यायची काढून
आणि
हा
द्यायची.
जर काही खोटं निघालं ना मग बाप
हा हा मग ताव तुम्ही मला पा.
तुला
लेकांना मी लाल करीते.
हा
तुला एका होत्या दोन बायका करीन मी.
हा नाही थांबा ना आता, हिला पुरावा दाखवू ना
मा पटती मती.
अहो पाहते ना मीच कसं ठेवील मग तुमचं जर हे निघालं ना मग
आपण.
तू डॉक्टर
पाहते.
हा आलो आलो.
वा
दुधात दूध दुधात दूध पाणीचं पाणी.
हा दूध का दूध आणि पाणी का पाणी. हा उद्याच आता खरं जे आहे ते उद्या. बाई अहो काय जिबेला हाड आहे हो. हा
कलंक लावला मा पोरा, कलंक लावला.
कलंक लावला ना तुम्हीच लावला माय पोरीला कलंक.
तुम्हाला शिक्षणाला पाठवली, हे शिक्षण नव्हती पाठवली पोरं काढायच्या शाळेत शिक्षणाला.
हा ओ अजून मी तोंड सांभाळा बरं का.
हा तोंड सांभाळा माझी माझी तू तुम्ही करायचं आम्ही जिरून घ्यायचं काय?
हा तोंड सांभाळा. काय बोलू राहिले? काय जिरवेला काय केलं माय पोरीनी?
हा मग का कोण उलट गेलं?
सबूत आहे, सबूत आहे का? मग आता डॉक्टर देऊ द्या, सबूतच पाहते मी आता, पाहू द्या.
आला आला डॉक्टरला नाव घेताना
हा येऊ द्या ना, येऊ द्या ना. मी घाबरते का? घाबर बस बस डॉक्टर बसा इकडं. हा.
सोंडे डॉक्टर आपणच का?
हो हो मीच.
आमचा साम आलता तिकडं.
का माहीत नाही, मी इकडे आपलं बाजूला पेशंट बघायला आलो होतो.
हा त्याला त्याला फोन केला.
म्हटलं चला जाऊन येऊ इकडे तुमचा फोन.
तपासा तपासा पोरीला तपासा माझ्या. आवरा आवरा तपासा पटक्यान.
चांगला तपासा हो साहेब, चांगला तपासा म्हणलो.
हां अरे चांगलं म्हणजे
म्हणजे आणि पाणी जर
म्हणजे काय चांगलं तपासा म्हणजे शिकवेल का तुम्ही डॉक्टर त्या?
श्वास घ्या, श्वास सोडा.
बाई कसे लोक आहे बाई,
अरे बघ,
इथं भेटले वर नका भेटू आम्हाला.
अरे खुश खबर आहे.
हा
खुश खबर आहे ना आता पेढे वाडा पेढे तिकडं परत तिला पेढे वाटा परत तिला.
हा
काच परत ना,
हा
अहो डॉक्टर,
काच परत ना.
हा हा
तो तुमचा शिकेल डॉक्टर आहे काय?
ओ ओ ओ
हा शिकून सांगून आणला का?
मी
ओ एक
हा हा
काय म्हणतो, या असं करायचं होतं का तुम्हाला? या असं करायचं होतं का?
काय करायचं होतं? तुमचा डॉक्टर शिकेल
ओ हो
हा हे
का?
एक मिनिट.
करायचं होतं का?
पैसे देऊन आणला का?
याच्याकरता पोरी होती का शिक्षणाला?
पैसे देऊन आणला डॉक्टर?
याच्याकरता पोरी शिक्षण होती का?
नाही,
हा हा
अहो एक मिनिट. हो
पैसे दिले, पैसे दिले,
हा पैसे दिले
हो
पैसे देऊन, पण डॉक्टरला पैसे देऊन खोटं बोलायला लावलं.
म्हणजे हा म्हणजे पैसे आमचे आणि मग
आयला मी काय म्हणतो ऐका.
हा
हो हो एक मिनिट.
काय
तुम्ही भांडता का बरे?
मग खुशखबर, खुशखबर काय?
बांधता का म्हणजे ही तो डॉक्टर साहेब ही पोर जायची माहेराला शिक्षणाला.
हा
हा हिला कुठे कोल्ड उलटा व्हायला लागला. तुम्ही कुछ का सांगितली हिनं काहीतरी शान खाल्लं कुठंतरी,
आ- ओ ओ एक मिनिट, ए ए- एक मिनिट
त्या बा तोंड सांभाळून बोला बघा माझ्या पोरी जर शेण खाल्लं.
ते टोकरीवर खाल्लं, टोकरीवर कमी नाही, टोकरीवर शान खाल्लं.
अहो दादा असं नाहीये.
ऐका तर पहिले एक मिनिट.
हा
काय ऐकून घ्या पहिले.
हा तुझ्या पैसे घ्या बाबा, कोण पैशाचा विषय सोड, पैसे लगेच घे, रोज पैसे घे.
खुश का? ओ तुम्ही
बरं अरे तुम्ही आमच्या भांडण नका पडू.
अहो दादा असं नाहीये, तुम्ही ऐकून तर घ्या.
बाय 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 bye पैसे देऊन बोलवलं म्हणजे
अरे यार,
हा
डॉक्टरला पैसे देऊनच
अहो
ओ तुम्ही एक मिनिट
बोलवलं.
हा
थांबा हो तुम्ही पण.
खुश खबर म्हणजे नॉर्मल आहे, काही नाही, पित्त झाला झालंय तिला.
हो घ्या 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 घ्या, माय पोरीवर आरोप करीत्या.
काय तर लावून ठेवलं, काय शेण खाल्लं, काय हे काय
हा
नॉर्मल
नॉर्मल सा काही नाही झालेलं आहे, पित्त झालं फक्त, पित्त कळतं ना ते.
बोला बोला आता बोला, लय तोंड सुटलं होतं कवाच. हा
पित्त झालं का?
हा मग
हम्म
मी तुम्हाला माझ्या वडिलांसारखं मानलं आणि तुम्ही माझ्यावर असं संशय घेतला.
काय बरं तुमचं काय चालू आहे ते काय आणि काय?
आणि जा तुमचे पैसे ऑनलाईन पाठवतील ती- तो तिचं नाव येईल ना तेव्हा पाठवते. चांगले हजार दोन हजार रुपये उकळा. हा
ओ पैसे उकायला नाही आलो मी, जे आहे ते.
नाही नाही सांगत यांच्याकडून उकळा. हे असे खोटे माणसं खोटे आरोप करते नाही लेकीवर.
ओ काही बोलू नका हो, पित्त आहे नॉर्मल, काय तुम्ही हे?
हा अहो पक्के खेळातले येडे. हा काय येतो यांना आका म्हणता बाका येत नाही. हा तो तर हा एवढा मार शिकेल, तो कुठे गेला आता? बोलू दे, येऊ दे त्याला आता. हा लय त्वरा करून बोलत होता, आता पोर बरं ठेवील मी इड. हा आता करू आता मुग गिळे काय मुग गिळे.
नाही सोनबाईला ना आपल्या वळण चांगलं.
हा हा आता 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 वळण चांगलं आहे ना आता बरं अं, हे झालं. हा दातच घसत घाली ते आता तुमच्या एका. थांबा आता तुमच्या बापालाच फोन करीते मी, थांबा. हा पोलीस केसच करीन तुमच्या दोघांवर.
हा?
हा माय पोर
आला तर डॉक्टर झालं ना खरं, झालं ना, झालं ना खरं. हा? हा?
मा सासूला मारिते, सासूला मार.
को- नाही नाही नाही, थांबा थांबा,
अरे
हा हा
यो इला. काय बोलला डॉक्टर मला सांगा आधी. डॉक्टर काय बोलला, डॉक्टर काय बोलला सांगा.
आता मीच मारते जावायला, मीच जावायला मारते.
हा सांगा सांगा तुम्ही, डॉक्टर काय बोलला, काय बोलला डॉक्टर
काय काय
हा जावायला मी माझ्या पोरीवर.
सांगा तुम्ही आता. हो. हा?
हा
हो येईन बाई.
काय- सांगा ना, सांगा काय बोलला डॉक्टर.
डॉक्टर काय म्हणा आधी म्हणून खुश खबर आहे
हा हा
हम्म.
आणि मागून
बोलला ना खुश का बरं. हा, आणि थांबा, सासूला आणतो पहिले, सासूला आणतो पहिले, हात घालून काढतो.
सासूला आणि तो सासू सांगा सांगा
अहो तुम्ही कसं काय असं हे करता?
आ, मारला का मारू, मालकावर मार राहील डॉक्टर खुश.
सासूला सासू. डॉक्टर म्हणे पित्त आहे पित्त आहे पित्त आहे म्हणे पित्त आहे
पित- पित- पित्त आहे का?
हाय
पित्त आहे. हा पित्त आहे.
डॉक्टर म्हणे पित्त झालं असं.
अच्छा.
ते तुम्ही येता पावड खाले ना
हा.
हा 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 शरम आहे शरम आहे
तुम्ही तिला आणायला गेलता ना.
अ अ मामी मार रे का जावायला मारते का?
शरम आहे मला. आणि सासूला सासूला शिराई उरकी त्या,
हा? हा?
हो येईन बाई जावाच्या पाया पडते सासूबाई.
सासूला शिराई उचकी त्या. पाया आता चांगले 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 पाय ठेशील, पाया
अ अ मामी अ लागत ना.
अहो पण तुमच्या आईसारखी आहे ना तुम्ही,
पडू पाया
हा?
असं कसं काय करतात?
पडू. हा
नाही, पण मला वाटलं असं झालं मग शक्य आहे का कोणी खपवून गेल का?
जाऊ दे आई, सोड सोड आई.
हा
खपून घेईल मी, खपून घेऊ का मग? माझ्या पोरीवर आरोप करते, खपून घेऊ मी? हा
नाही, मला लय राग आलता, जाम राग
नाही नाही
राळ.
आलता.
हा
येईन बाई शिस्त लय कडक आहे. पोर काय वाकडी वागन
हा?
हा
काय खाऊ वाकडी वागन.
नाही पण
तवा कुठं गेलो होतो?
शिस्त शिस्त.
हा हा ते आहे बा. नाही नाही, मला तसं वाटलं तर सासूबाई कडक आहे म्हणलं.
शिस्त आहे. हा अहो याई बाप त्या जाऊ द्या पोर सोर. हा तुम्ही तेवढे चादरचे गद्दड झाले. हा एवढा पोरगा काढलं तरी असा आरोप करते त्या.
मॅम बसा ना, मॅम बसा ना, बसा ना.
मामी म्हणू नका मला,
एवढा मा
बस सासूबाई बसा ना.
हात लावू नका.
एवढा मा हे असं अं, फोडला तर दहा माणसं होती.
हं. हा
पण अं, येईन बाई कडक कडक लक्ष्मी कडक लक्ष्मीमुळे ना बसत बस उठतो आपण.
लय कडक, लय कडक स्वभाव.
आपल्या लेकी बाळीसारखी. हा आणि शेण खायला म्हणता तिला. पटतो तुम्हाला, पटत बोलायला? आज तुम्ही बोलले, तुमच्या भाऊबंधांनी कोणी ऐकलं, उद्या उठून माझ्या पोरीवर आरोप केले मग काही? हा म्हणजे तुम्ही आप दबडू राहिले आमची.
नाही ते
झा- झालं झालं सासूबाई जाऊ द्या, चुकून झालं.
झालं नाही पोर ठुणार नाही मी आता, ठुणार नाही पोर आता मी एवढं.
नाही असं नाही राहत, पोर मै सोनं आहे असं थोडीच आहे.
मग एक काम करा.
हा मग त्या सोन्यावर तुम्ही काय करत होते?
हो येईन बाई, हो येईन बाई, पुरीला घेऊन जा, जावायला घेऊन जा.
चिखल उडीत होते का?
तुमचा आहे ना लेख तुमच्या जवळ ठेवा.
नाही त्याला त्याला
हा
नाही, एक काम करा, आपण सासूबाई ठेवून घेऊ चार दोन दिवस, राग शांत होईल तिचा.
आडलंय माझं खेटर.
हम्म?
हा माझ्या सोन्यासारख्या पोरीवर आरोप करेल
अ, अ, त्या- त्याला बायकोची करमत नाही, बायकोची करमत नाही, नाही करमत.
हा ना.
का?
अहो सहा महिने कसे काढले मामी, मलाच माहिती.
हा, त्यानं
मग
आता आहे ना अजून दहा वर्ष तसेच काढा,
ओ येईन बाई, सहा महिने त्यानं नऊ गादड्या तोडल्या, नऊ गादड्या तोडल्या ताणून ताणून.
हा
अजून दहा का तोडे ना, मला काही घेणं नाही.
नाही असं नका करू मामी, लय मोठ्या आशेनं आलो बरं, मी मुरळी आलो होतो तिला घ्यायला.
हा बर का, ब नसते आले ना चालले असता, आता येऊ बी नका परत नाही मांग.
नाही नाही, जा द्या जा द्या, सोडून विषय सोडून द्या.
नाही विषय सोडून द्या. अहो तुम्हाला पटत का तुमच्या बुद्धीला?
जाऊ द्या येईन बाई.
हा खानदानी होते ना तुम्ही,
हो हो येईन बाई, मा तोंडा का पाहून पुऱ्या ठेवलो.
हा
तुमच्या तोंडाकडे तर पाऊस नाही. हा पाहणार सुद्धा नाही तुमच्या तोंडाकडं.
जा सासूबाई द्या सोडून, जाऊ द्या.
अहो बापाच्या जागेवर मानी ती पोर.
ए ए बरे होय, कोंबडीचं चिकन मटण सासू बाई.
नाही नाही, खाते ना, खाते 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 नाही त्या,
मला का तुमचं मटण, मला का चिकन
होय, पावसाळ्यात चिकन मटण.
त्या फक्त सूप सूप प्या त्या, सूप सूप प्या त्या, तेच खाते नाही.
हा पाव पावसाळ्यात कोंबडीचं मटण चिकन होय.
आणलं का कधी?
पावशेर का?
आणलं? बापालाच खाऊ घाला, बापा थोडं तोंड चाललं ना दुसऱ्यावर आरोप करायला. दोघं बापले काय ना खा.
बरं चला, आज आहे ना अर्धा किलो आणतो, चला अर्धा
हं?
मला नको तुमचं मटण.
किलो आणतो.
तुला राहायचं किड, तू काय एवढी गप झाली?
बाई एका दोन गाणे काढ तुझ्या.
हा आपली चुकी नसली ना एवढं कधीच ऐकून नाही घ्यायचं.
हम्म. नाही ती शहाणी आहे, ती लई लई हुशार पोरगी आहे ती.
कशाला ऐकून घेतलं?
नंबर एकची सुने बाई, नंबर एकची.
मी सांगत होती त्यांना मला पित्त म्हणजे उलट्या होत्या, मी काहीतरी खाल्लं असेल. ते लगेच दोघंचे दोघं सुरू झाले माझ्यावरच.
हा
अरे ते काय झालं माहिती का, या ते आम्ही पावडे खाल्ले आणि पावडे चहा पिली ती, तिला म्हणलो
अहो पण
मग अक्कल अक्कल काय
होतो.
तुम्ही तुमचा विश्वास नाही का माझ्यावर?
शेण खायला गेली होती का?
हा
हा
तुमचा विश्वास नाही का माझ्यावर?
मग किती विश्वास आहे माझा वा वा.
एवढ्या
त्या वडे तेलकट
हा
वेळ तुमचा विश्वास कुठे गेला होता?
वडे खायचे नाही, तेलकट वडे खायचे नाही.
हा
एवढ्या वेळ तुमचा विश्वास कुठे गेला होता?
नाही नाही नाही
तुम्ही काय काय बोलत होते?
नाही विश्वास होता, पण ते कोरड्या उलट्या म्हणल्यावर ते डोक्यात हे वेगळं वाटतं ना.
आले मोठ. हा अरे बाबा शिकेल सवरेल ना एवढा पार सूट बूट घाली तो.
अहो
हा तरी शेण खाती का अक्कल आपली? आपल्या बायकोवर असा आरोप करावा.
लगेच माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उ-
हा
हो मामी व्यवस्थित बोला जरा.
हो हो येईन बाई, हो हो येईन बाई.
ए बाय बाबा मी अजून नीट राहते बर का.
मी बाबा नाही जावई आहे.
हा
हो पोर माटे हाकले का माटे काय पिता का पोरे जाते चुकलं ते.
हा मग हा
मग तुम्हाला समजत नको चुकलं म्हणजे तुम्ही आधी शहानिशा.
म्हातारे माझं म्हातारे माणूस, म्हातारे माणूस पोर सारखे आपलं बांध जायला गोष्टी.
मग तर माणूस आहे, काय म्हणू की त्या. हा मग
म्हाताऱ्या माणसाला खायची प्यायची याची बरं अक्कल राहते तेवढी. हा तिथं बरं दुसऱ्या ठिकाणी नाही जात.
जाऊ दे, उद्या तुम्ही म्हातारे वाशा एका दोन शब्द इकडे तिकडे होतो.
चाल ग चाल, घे तुझी बॅग घे, चाल चाल घरी चाल, येऊ दे तुझ्या.
नाही नाही नका मामी असं नका करू. मामी या, मी जीव देईल बरं का मी. हा हा रश्या तुम्हाला जाऊ द्या ना, तुम्हाला माझ्या माझ्या द्यावरून जावं लागेल, तुम्हाला प्रेतावरून जावं लागेल.
दे ना बाबा जीव. जाय जीव दे वय. हा तिकडे ढकली दे
हा
हा हा नाही
वय वय, तुला
नाही नाही
नाही नाही नाही
तिकडे जेऊ दे वय.
हे अन्याय करू नका, जाऊन दे, चुकलं ते चुकलं.
नाही नाही, असं नाही. हा हा जाऊ दे जाऊ दे, चहा पाणी कर.
वय बाई वय कर स्वयंपाक पाणी.
राहायचं का तू लेड?
नाही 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 नाही
म्हणा जा दे.
जर मला परत दिसलं ना असं काय वा वाईट
नाही नाही
नाही आता काय ना,
वांगाळ, हा
काढ रे काढ आमच्या काढ.
आता तर आम्ही उलटे व्हायची वाट पाहू का हो दादा?
या असं मला नाही आवडलं.
हं?
आता तर आम्ही उलटे व्हायची वाट पाहू.
हा
हा आता उलट कधी होती हे पाहू आम्ही.
हा <laughs> खुश
<laughs>
हा तवा नका म्हणू लगेच.
तुम्हाला खुश खबर देऊन टाकू. नाही नाही आता नाही झालं ते होतं, गैरसमज होतं कधी कधी.
या आता केलं परत कोणाच्या बाबतीत करू नका, लोक नाव ठेवतील.
नाही नाही
लोकायला कशाला आपण काय बोलणार आहे, आपलं आपलं होतं म्हणून ऐकलं.
हा तेच म्हणलं,
येतो येईल ना सोडून टांडून.
हा का,
चला
मला दोन पाय आहे, येऊ नका माय मांग.
बर बस ना
ये सोडून ये सोडून.
हा लोक मला नाव ठेवतील.
बस.
आले माय माग लगे धावत.
बरं आहे हो मा मी काय आणतो मामी थांबून जा.
मला नाही थांबायचं.
नाही थांबा थांबा.
मी आता मामानं घेऊन येते उद्या.
नाही तुमचा राग शांत करतो मी.
मामानं उद्या घेऊन येणार आहे मी.
आजचे दिवस थांब. हो नका हो, कशाला त्या मामाला बोलत्या?
नाही, मला नाही थांबायचं. मला थांबायचं नाही बाई, नाही नाही, तू नीट राह बाई.
हा
आणि परत काही यांचं वंगाळ ऐकायला आलं का मग येते मी, मग डायरेक्ट फारकतीचीच नोटीस टाकील.
नाही रे
चल नाही आता वांगायला वागणार आम्ही चांगलं
हा,
आता ना आम्ही चांगलं बाबा आता.
वागणार चांगलं. चला
बरं चहा पाणी ते घ्या.
नको तुमचा चहा बसक्या तोंडाचे.
हा आ, काय जावायचं नाव घेऊन चाललं तुम्ही बी.
काय जावई असं जावई राहतो का?
हा हम्म.
पार पोरीला खाऊ कुठू करीत्या.
वय चहा ठेवाय मस्त चहा ठेव जरा चांगलं ते ते टाक तू.
गोड गोड बनव मस्त पैकी. पाहिलं दादा येत रिकामटेच वांदेच झाले होते आज तर.
बरं माझा बापडा झालता
हा ना, परत सासूबाईनं ऐकलं
हा ना म्हणता हात झाली असती
नेलं असतं तर आपल्याला पण हाताने करावं लागलं असतं.
मग
सहा महिन्यापासून एक तर तसं चालू आहे.
बरं तिने उद्या केस बीस टाकले असते तर आणि ते ते दिलं डॉक्टरांना रिपोर्ट दिला असता आपल्याला केस झाली असती.
हा मग आवडच काम झालं असतं. चला आता गुपचूप चहा घेऊन टाकू, गुपचूप चहा घेऊन टाकू.
मिटावलं मिटावलं मी रेटून नेलं.
चला आता काय बोल नका बरं का, हे आहे, वांदेच झाले होते.
नाही नाही मग लोकांना नाव ठेवलं असतं आपलं.
चला हा ना, चहा घेऊ आता मस्तपैकी.